नमस्कार ठाणे वर्तमान मध्ये आपलं हार्दिक स्वागत साधारणपणे दोन महिन्यांपूर्वी ठाणे था, शहरामध्ये केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या हस्ते विजू ई बाईक बायसिकलचं लॉन्चिंग झालं आणि तेव्हापासून ठाणेकरांमध्ये या बायसिकल विषयी ई बायसिकल विषयी खूप मोठ्या प्रमाणात कुतूहल आहे या बायसिकलची कन्सेप्ट ज्यांच्या मनावंत निर्माण झाले ते लॅब इंडियाचे सर्वे सर्वा। श्री श्रीकांत बापट हे आज आपल्याबरोबर आहेत आणि लॅब इंडियाचा एवढा प्रचंड मोठा व्याप असताना ई बायसिकलच्या क्षेत्रामध्ये त्यांना काय हवं वाटलं या बायसिकलचं वैशिष्ट्य काय या, का या संदर्भात बातचीत करण्यासाठी आत्ता आपल्याबरोबर आहेत स्वतः दि ग्रेट श्रीकांत बापट सर सर सर्वप्रथम सर। ठाणे वर्तमानमध्ये हार्दिक स्वागत आणि आमचं खरंच भाग्य आहे की तुम्ही आज आम्हाला वेळ दिलेला आहे तुम्हाला हा इंटरव्ह्यू देताना मला खूप आनंद होतोय बोरसेस बोर्सेस <coughs> साहेब इथल्या लोकांना शाळेत येण्यासारख्या ज्या सुविधा आहेत त्या अत्यंत अल्प आहेत बरेचसे लोक एस अवलंबून असतात आणि एस टी म्हणजे स्टेट ट्रान्सपोर्ट कधीही वेळेवर येत नाही त्यामुळे त्यांना शाळेत यायला जायला उशीर होतो आणि मग hmm. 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 त्या उशिरामुळे मुलं एकत्र जमल्यामुळे काय गडबडी होतात ते तुम्हाला माहिती आहे तर ते नॅचरली होत राहतं आणि तसं होऊ नये म्हणून माझ्या असं डोक्यात आलं की आपण जर एक सायकल डेव्हलप केली जर आपण इलेक्ट्रिकल मोटर लावलेली बायसिकल असेल तर त्याचा या लोकांना खूप उपयोग होईल त्या दृष्टीने मी गेले दोन अडीच वर्ष विचार करतोय आणि मी आर एन डी पण गेली हे सगळं करताना माझ्या असं लक्षात आलं की इलेक्ट्रिकल बायसिकल आपल्या देशात सुद्धा खूप इम्पोर्ट होत आहेत बरोबर पण ते ज्या देशातून येतात आणि ज्या प्रकारे येतात त्याच्यावर मला भाष्य करायचं नाहीये मी असं ठरवलं की आपण ही अशी सायकल बनव बनवायची की ती आपल्या देशातल्या देशात बनली पाहिजे इंडिजिनियस बनली पाहिजे आणि त्या प्रकारे आम्ही ज्या वेळेला त्याच्यावर आरणडी करायला सुरुवात केली आता गेलं जवळजवळ दीड वर्ष आम्ही आरएनडी करतोय आणि आत्ता हे आम्हाला यश मिळालंय बरोबर त्यामुळे इलेक्ट्रिकल बायसायकलचे मला फायदे काय हे माहिती होते आणि त्याने विद्यार्थ्यांना करून द्यावे त्याच्यासाठी मी हे डेव्हलप केली गडकरी साहेब त्या दिवशी आले होते आणि गडकरी साहेबांनी या ई बाईक बायसिकलचं खूप मोठ्या प्रमाणात कौतुक केलं होतं गडकरी सरांच्या हस्ते या ई बायसिकलचं उद्घाटन वाटलं खरं सांगतो तर काही माणसं अशी असतात की जे तुमच्या मनामध्ये नेहमीच आदर निर्माण करून आणि गडकरी हे त्यांच्यापैकी आहेत आपले पाहिज मिनिस्टर हेही त्यांच्यापैकी पण गडकरींचा पूर्वीच्या काळात माझा एक दोन वेळाला कॉन्टॅक्ट आला होता आणि त्या वेळेला मी असं ठरवलं ते आता ट्रान्सपोर्टचे मिनिस्टर असल्यामुळे मी असं ठरवलं की शक्यतो त्यांना बोलवायचं मी एक पहिल्यांदा प्रयत्न केला होता पण ते परत काही कामामुळे येऊ शकले नाहीत पण यावेळेला प्रयत्न केला त्यावेळेस ते मला म्हणले मी नक्की येईन फक्त माझ्याकडे टाइम कमी असेल एक वीस पीस पंचवीस मिनिटं देईन तुम्हाला मी त्याच्यात आपण करूया मग ते आम्ही केलं आणि याच्या मुहूर्तावर म्हणजे आपला गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी बरोबर आम्ही करायचं एक्झॅक्टली वितू हे नाव दिलेलं आहे बाईकला हे नाव कसं काय सुचलं खरं सांगायचं ते नाव अगदी सिंपल आहे कारण विधू म्हणजे विद्युत दुचाकी दुचाकी हा त्याचा आहे इन्सिडेंटली असं झालं की माझा एक नातू आणि माझा एक नात एकाच नाव आहे विधी माझ्या नातीचं नाव आहे विधी आणि माझ्या नातूचं नाव आहे वेदू तर ती दोन अक्षर तुम्ही कॉईन केलेत तर ते पण विधू होत होते मी ठरवली हे संयुक्तिक नाव आहे त्यामुळे नाव त्याला देऊया राईट राईट पण ज्यावेळेस म्हणजे सरांनी ही विदू बायसिकल लॉन्च केली ऍट द सेम टाइम तुम्ही विदूला सुद्धा आणली म्हणजे महिलांसाठी ती बायसिकल तुम्ही तयार केली महिलांसाठी देखील अशा माझ्यामध्ये हे इंडियात पहिल्यांदाच घडलं असेल की महिलांसाठी ई बायसिकल पहिल्यांदाच आलेली आहे काय सांगाल त्याविषयी आजकाल आहे नारी शक्ती हा का मोठा काय म्हणतो याचा फॅक्टर होतोय इम्पॉर्टंट फॅक्टरी होत्या प्रत्येक वेळेला आपण कुठलाही प्रॉडक्ट काढतो तो नेहमी पुरुषांच्या नावानच असतो बरोबर आता म्हटलं आपल्या देशात जवळजवळ फिफ्टी पर्सेंट नारी सुद्धा आजकाल आपल्या मिलिटरीमध्ये विमान चालवण्यात सगळ्या एरियामध्ये मुली सुद्धा आज पुढे जात आहेत तर सायकल काढताना विधू हे म्हटलं की प्रत्येक जण ते पुरुषी नाव झालं माझ्या मनात झालं आपण म्हणजे मुलींसाठी स्त्रियांसाठी जे सायकल करायची तिचं ना विदू ला करूया हे जमलं विधूला पुढे लावल्यानंतर जमलं तो कोन्सिडन्स होता खरं सांगायचं पण ते मुलगा बायकांच्या साठी विदुला नाव हे योग्य आहे असं मला वीदु वाटलं आणि म्हणून मी ते विदू आणि असं अतिशय आकर्षक अशा प्रकारची बाईक बायसिकल आहे ही आणि तुम्हाला सांगतो पहिल्याच दिवशीपासून याला प्रचंड मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळायला लागल्या कारण एकतर इट इज मेड बाय लॅब इंडिया लॅब इंडियाची गेल्या जवळपास पन्नास वर्षांची लिगस ही याच्या मागे होती नितीन गडकरींसारख्या एका अत्यंत द्रष्ट्या अशा प्रकारच्या नेतृत्वाच्या हातून तिचं लॉन्चिंग झालं आणि त्यामुळे पहिल्या दिवसापासून या बायसिकलला खूप चांगल्या पद्धतीने मागणी यायला लागली वैशिष्ट्य काय आहे या बाय बायसिकलचं ई बायसिकलचं असं आहे की लोक जे लोक वापरतील ते त्याला हे सोयीस्कर व्हावं व्हेकल म्हणून आम्ही काय केलं की त्याची जी बॅटरी आहे ती आम्हाला चार्ज करण्यासाठी घरी नेता आली पाहिजे अशी व्यवस्था करायची हा प्रचंड मोठा प्रॉब्लेम असतो की चार्ज कुठे करायचं आणि एवढं मोठं किती किती किलोची बॅटरी साधारण चार पाच किलोची आहे कोणी घेऊन जाऊ शकतो असा मुद्दा होता की म्हणजे जर चार्ज म्हणजे बॅटरी चार्ज करायची तर खाली जर ठेवली तर तिथे काय वेळेला म्हणजे सोसायटी असून दे किंवा कोणाचं घर असून तिथे बाहेर पॉईंट मिळेलच चार्जिंगचा असं नाही बरोबर जर मिळेल तर ले ले तो करू शकेल तिथे त्याचा प्रॉब्लेम त्यामुळे मी असं ठरवलं की बॅटरी काढून आपल्या घरामध्ये नेता आली पाहिजे बर त्यामुळे आम्ही डिझाईन करताना पहिल्यापासून त्याच्यावरच जास्त कॉन्सन्ट्रेशन केलं आणि आज जे आता एक स्वरूप आलंय त्याचं की मागच्या बाजूला ती बॅटरी आहे त्याचा चार्जरही ठेवता येतो आणि ते कुठेही नेता येतं इन द सेन्स तुम्ही समजा बाहेर कुठे sense, गेलात आणि समजा डिस्चार्ज झाली आणि असं आजकाल कुठे तसा चार्जिंग पॉइंट द्यायला कोणी नाही म्हणत नाही तुम्ही तिथे चार्ज करू शकता म्हणजे तुम्ही तुमचं अडणार नाही काय याच्यामुळे आणि घरी आल्यानंतर तुमच्या स्वतःच्या घरात जाऊन तुम्ही ते चार्ज करू शकता याच्या दृष्टीने मी ते त्याच्यामध्ये हे केलेलं आहे काय ती बॉक्स बनवून त्याच्यामध्ये दोन्ही गोष्टी ठेवता येईल अशी व्यवस्था केली एक्झॅक्टली एक, एक, एक असतं साधारणपणे पहिला विषय येतो की एक वन सिंगल चार्ज मध्ये आपली ही जी ई बाईक आहे ई बायसिकल आहे ती साधारणपणे किती वेळ चालते किती किलोमीटर चालते असंय या आता जर तुम्ही म्हणजे दोन ते अडीच तास मिनिमम चार्जिंग येतात आणि फुल ने। चार्ज झाला की तुम्हाला इंडिकेशन येतं त्याच्यावर तशी जर तुम्ही चार्ज केली तर तुम्हाला ती साधारणपणे तीस किलोमीटर जाईल तीस किलोमीटर शहरात शहरात चालवण्यासाठी एकदमच बेस्ट आहे आणि आता आमच्या सायकल मध्ये आणखीन अशी व्यवस्था केलेली आहे की आम्ही दुसरी पण बॅटरी देऊ शकतो अच्छा एका एक हे एक तुम्ही चार्ज करा दुसरी चार्ज लागवा आणि ही चार्ज संपला की ती लावा ला, म्हणजे तुम्ही साठ किलोमीटरपर्यंत एक्सटेंड करू शकता आणि साधारणपणे किती वजन घेते ही बाईक बायसाकलचं स्वतःच वजन तीस पस्तीस किलो आहे ओके okay, तर तुम्ही त्याच्यावर ज्यावेळेला राईड करता त्यावेळेला एकशे दहा किलो तुम्ही म्हणजे कॅरी करू शकता याचा अर्थ असा जो ड्राईव्ह करणार आहे त्याचं वजन आम्ही सत्तर किलो पर्यंत धरतो आणि चाळीस किलोचं सा सामान तुम्हाला त्या सायकल बरोबर देता येईल अशी एक इच्छा असल्यामुळे एकशे दहा किलो पर्यंत हे डिझाईन केलेलं आहे एक्झॅक्टली तर साधारणपणे सरांचा जो एक दृष्टिकोन होता की विशेषत ज्यावेळेस मुलं शाळेमध्ये जातात किंवा इतर छोट्या छोट्या कामांसाठी डिलेवरीसाठी वगैरे जे माणसं असतात त्यांना ही परवडली पाहिजे त्यांना उपयोग झाला पाहिजे या दृष्टिकोनातून या सगळ्या ई बायसिकलची डिझाईन केली गेली आणि आता मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थिनी देखील ही बाईक चालू लागलेले आहेत बायसिकल चालू लागलेले आहेत आणि काही तुमच्याकडे प्रतिक्रिया आल्या का ज्यावेळेस लॉन्चिंग झालं लोकांनी वापरायला सुरुवात केली हो नक्कीच खूप आल्या प्रतिक्रिया आणखीन एक मी ऍड करतो याच्यामध्ये आम्ही इथे म्हणजे मुंबईत जो आता आम्हाला इलेक्ट्रिकल चार्ज आहे त्याच्याप्रमाणे जर ही चार्ज केली तर तुम्हाला आत्ता खर्च सतराने सतरा पैसे पर, पर किलोमीटर किलो आहेत काय नथिंग पण जर तुम्ही उद्या म्हणजे बाहेर विलेज मध्ये दे कोकणात गेलात तर तिथे काही म्हणजे जे शेती करतात हे करतात त्याला खूप प्रकारच्या सुविधा आहेत त्यामुळे ही ही जी हे आहे ते तुम्हाला सांगणे चार किंवा पाच पैसे किलोमीटर पर्यंत खाली जाऊ शकतात आपण सरांशी या विषयावर आणखीही बातचीत करणार आहोत मात्र एका छोट्याशा ब्रेक नंतर तर ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत आपण विदू ई बायसिकल बद्दल बोलतो आहे आणि याच स्वप्न बघून ते साकार करणारे श्रीकांत बापट सर आपल्यावर हो आहेत सर एक जे आहे की विशे नहीं बोल विशे है सेफ्टी विषयी नेहमी बोललं जात या बाईकच्या सेफ्टी विषयी काय सांगाल खरं तर खूप सेफ्टीच्या दृष्टीने काही जरूर नव्हती त्याची काळजी घ्यायची फक्त दोन इलेक्ट्रिकल पार्ट असल्यामुळे लोकांची मनात भीती असू शकते की समजा त्याला पाणी लागलं ला पावसात वगैरे तर त्याच्यामुळे काही शॉर्ट सर्किट वगैरे होईल का तर त्या दृष्टीने आम्ही पूर्णपणे काळजी करून जी काही कनेक्शन्स आहेत इलेक्ट्रिकल कनेक्शन आहेत ती वॉटरप्रूफ कशी होतील याचा प्रयत्न केलेला आहे okay. नंतर जी बॅटरी आहे ती आम्ही मोठ्या बॉक्स मध्ये घातलेली आहे त्या बॉक्समध्ये पण पाणी वगैरे जाणार नाही खरं सांगू आमची एक टेस्ट असते कुठलीही गोष्ट करताना तर ही बायसिकल आम्ही साधारणपणे एका ठिकाणी उभी करून त्याच्यावर एक अर्धा एक तास पाणी ओतलेलं आहे पाऊस झाल्यानंतर काय होईल हे समजण्याकरता त्यामुळे तसे ते म्हणजे टोटल इलेक्ट्रिकल <laughs> सेफ्टी exactly. आपण बघितली एक्झॅक्टली आणि लॅब इंडियाची लिगसी याच्या पाठीमागे असल्यामुळे जोपर्यंत ते उत्पादन शंभर टक्के सेफ नाही तोपर्यंत ते बाजारात नही। येणारच नाही त्याची खात्री आपण लॅब इंडिया असल्यामुळे पण डेफिनेटली देऊ शकतो आणि सर एक महत्वाचा प्रश्न असतो कुठलीही आपण अशा प्रकारची वस्तू ज्यावेळेस घेतो त्यावेळेस आफ्टर सेल सर्व्हिस कशा प्रकारचं नेटवर्क असतं आहे आणि सपोज आपली ई बायसिकल कुठे बंद पडली किंवा काय झालं तर सर्व्हिस साठी कशा प्रकारचं नेटवर्क आपला आहे आम्ही एक वेगळ्या तऱ्हेने नेटवर्क डेव्हलप करतोय म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात आपले डीलर असतील आणि ते डीलर ह्या ह्या सर्व्हिसची व्यवस्था करतील खरं सांगायचं सा जे आपल्या नॉर्मल सायकलला जो काही मेंटेनन्स लागतो तशाच प्रकारचा मेंटेनन्स याला लागतो बॅटरीची आम्ही तीन वर्षाची वॉरंटी देतो आणि मोटरची पण आम्ही जवळजवळ दीड वर्षाची किंवा दोन वर्षाची वॉरंटी देतो ओके त्याच्यामध्ये असं आहे की तसं मोटरला किंवा बॅटरीला काही झालं तर तो ज्याच्या म्हणजे जा, ज्याने ती घेतली तो जवळच्या डीलरकडे म्हणजे जो डीलर आहे ते आमच्या नेटवर त्याला मिळेल त्याचं नाव त्याच्यावरून तो तिथे नेटवरकडे जाऊ शकतो आणि रिपेअर करून घेऊ शकतो एक वर्षभर तर त्याला सगळं फ्री मिळणार आहे त्याच्यानंतर तो जो डीलर असेल तो जे चार्ज घेईल तर अशी अतिशय व्यक्तीने तयार केलेली ही ई बायसिकल आहे आणि परत एकदा सांगतो याच्या पाठीमागे ना लॅब इंडियाची लिगसी आहे लॅब इंडियाचा विश्वास आहे आणि त्याच्यामुळे ही जी ई बायसिकल आहे विदू जी आहे डेफिनेटली तुम्हाला लॉंग लाईफमध्ये सर जाता जाता विधूविषयी विदु आणि विदुलाविषयी काय सांगाल मी एवढंच म्हणेन की याच्यामध्ये आम्ही जसे विद्यार्थी कन्सिडर केले तसं सांडपणे पन्नास साठीचे सुद्धा जे ज्याला आपण फिटनेस फ्रीक म्हणू अशांच्या सरकारता ही सायकल उपयोगी आहे कारण जाताना चार पाच किलोमीटर तुम्ही पायडलिंग करत जाता आणि येताना या वयात दमाल होतं बरोबर मग त्यामुळे अशा प्रकारची इलेक्ट्रिकल बायसायकल जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला दोन्ही गोष्टी साध्य होतात निश्चितपणे निश्चितपणे त्यामुळे असं म्हणायचंय की ही सायकल फक्त विद्यार्थ्यांकरता नाही बऱ्याच लोकांचा एक म्हणजे त्याच्यामध्ये पोस्ट पण पण आहेत फिटनेस आहेत असंख्य लोकांना याचा उपयोग आहे कृपया त्यांनी त्याचा उपयोग करावा एवढीच एक विनंती आहे नक्कीच तर स्क्रीनवर जे नंबर दिसत आहेत त्या क्रमांकांवर तुम्ही संपर्क साधू शकता आता साइड स्क्रीनवर माझ्या तुम्हाला विदू आणि विदूला दोघांची चित्र दिसत आहेत अशा प्रकारचं आहे तुम्हाला जर का टेस्ट राईड हवी असेल तर डेफिनेटली संपर्क साधा सर आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद